काय आहे तुझ्याकडे बघू दे. काय आहे रे? इकडे इकडे तिकडे मच्छर आहे, मच्छर आहे तिथे. इकडे चल, ये इकडे. अरे बापरे, म्हातारे आजोबा ऊस घेऊन चालताय तुम्ही तिकडे. म्हातारे, अ म्हातारे बाबा, ओ म्हातारे बाबा, ओ म्हातारे बाबा, बघू इकडे दाखव, इकडे दाखव कसं चालतोय बघू दे तू. ध्रुवा दाखव चालून. अरे बापरे, ध्रुवा इकडे बघ.
ओ ओ कोण आहे रे? कोण हाक मारतंय? तुझं नाव तुझं नाव काय? तुझं नाव काय आहे सांग. ध्रुवील. काय नाव आहे? म्हण ध्रुवील. ध्रुवा, सांग ना तुझं नाव काय? हे, तुझं नाव काय? ध्रुवील. अरे देवा, या मुलाला नावच नाही. सांग तुझं नाव सांग काय आहे ते. ऊ नाही करायचं, नाव सांग तुझं. सांग ना. ध्रुवील. हाय हाय ध्रुवील. हं? काय कोण?
काय काय
काय काय पाहिजे?
काय काय काय
काय? शॉक ओलेत ओलेत धुतलेत ना आईने मगाशी, ओलेत. नको. खाणी कशी भुकते. हनी, ध्रुवा तुझं नाव सांग. हां, ध्रुवील. ध्रुवील जावळे.
शी
हं? नाही नाही.
nine she she nine
काय कायशी कायशी नाही. गाडी कोणाची गाडी आहे ही?
Mama tut O
कोणाची गाडी आहे? तूट काय तूट काय तूट बाळा? बसव ना मग, धर. वाव, किती डोकं लावतंय बाळ माझं. Good boy, good boy. छान छान. ध्रुवा, तुला वन टू थ्री म्हणून दाखवता येतं? वन म्हण, वन वन म्हण ना. का ए फॉर ॲपल येतं सांग मला. म्हण A for A for Dhruva, A for apple म्हण. म्हण ना. ऐकायचं नाही तुला? नाही ऐकायचं? नाही ऐकायचं. सी फॉर हां, कसं का बघतोयस रागाने? मूड नाही आहे तुझा?
ए रडतोय ध्रुवा, रडतोय. रडू नको बाळ. तसं रुसलास तू माझ्यावर? रुसलास? <laughs> नाही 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 रुसला. रुसलास तू? इकडे बघ. बाई गं. <laughs> ओ हळू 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 चालवा गाडी, हळू चालवा. ध्रुवा, तू रुसलास माझ्यावर? इकडे बघ. बाई ग, रुसलाय ग माझं बाळ. <laughs> नाही बोलणार. आणि आपण live आलोत ना आता, मग असं करणार तू? असं करणार रुसल्यासारखं? बघणार नाहीस? इकडे बघ. आहा, <laughs> दात दाखव तुला किती आलेत. ई कर ई. ए भाव खाऊ, ए भाव खाणाऱ्या पोरा, भाव खातोस ना तू? काय खातो? भाव खातो? भाव खातो? काय खातो? भाव. ई. बरं, तुझे डोळे सांग कुठे आहेत? डोळे, डोळे कुठे आहेत? नोज कुठे? नोज, नोज नाही तुला?
नो.
ध्रुवा, तिकडे नको जाऊ, तिकडे नको, तिकडे मच्छर आहेत. हो, तिकडे गाडी आली आहे. वा वा, काय आले रे? बघ, तुझ्यापेक्षा मोठी गाडी आहे. हम्म.
नाही.
गाडी. ध्रुवा, नाक दाखव तुझं नाक. अरे बापरे, आगाऊ मुलगा. हा दाखव, कान कुठे तुझे? हा, डोळे इकडे बघून दाखव. इकडे बघ. पोट कुठे तुझं? पोट ध्रुवा, पोट. Excuse me, excuse me, hi hi hi.
चलो बाय कर आता, बाय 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 कर. आपण एंड करतो आता लाईव्हचा. Bye bye Dhruva, bye कर ना, बाय. काहीच ऐकत नाही हे मुलगा, काहीच ऐकत नाही. बाय बाय. चालले मग मी, चालले. जाऊ मी, जाऊ मी बाहेर फिरायला जाऊ? तुला नाही नेणार मग मी, नाही नेणार तुला मी. बाय कर, चल बाय. मुद्दाम करतोयस का रे live आल्यामुळं? काहीच ऐकायचं नाही. चलो बाय बाय.